नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. मी बाळासाहेब गुंजाळ, मुक्काम पोस्ट दैठणे गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. पेरूला फोम का लावावेत आणि त्याचा नेमकी फायदा काय? कारण की पेरूला फोम लावल्यानंतर आपला पेरूला जे काय फळमाशी असेल त्याच्यापासून संरक्षण होत असते. दुसरं जे काही बाहेरचं वातावरण आहे त्याच्यापासून संरक्षण होत असते. तिसरं मिलीबगसारख्या जे काही कीटके आहेत त्याच्यापासून सुद्धा संरक्षण होत असते आणि त्याचे अनेक वेगळे पण फायदे आपल्याला पाहिजे आहेत. त्याच्यामध्ये आपण पाहतोय की हा पेरूला फोम बसवलेला पेरू आहे आणि हा बिगर फोमचा पेरू आहे. साधारण त्याच्यावर आता फळमाशीचे खूप सारे डंक आहेत आणि पेरूला कलर पण व्यवस्थित नाही. पण ज्यावेळेस आपण पेरूमध्ये फोम आणि अँटीफोम बसवत असतो त्यावेळेस या फळाला अशी चकाकी येत असते, फळाची क्वालिटी चांगली निघत असते आणि फळ अतिशय सुरक्षित बाजारामध्ये पोचत असतं. परंतु जर बिगर फोमची माल असेल तर तो अशा पद्धतीने हिरवट कलरचा आणि याच्यावरती काही किडींचे डाग आपल्याला दिसून येत असतात. म्हणून पेरूमध्ये फोम बसवणे फार आपल्याला गरजेचे दिसून येत आहे. धन्यवाद.